सहा एप्रिल रोजी सहावं बेळगाव मराठी साहित्य संमेलन. प्रसिद्ध साहित्यिक विश्वास पाटील संमेलनाध्यक्षपद भूषवणार. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि मराठा मंदिरच्या संयुक्त विद्यमानं आयोजन.
बेळगाव इथं सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या सहाव्या मराठी साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्षपद सुप्रसिद्ध लेखक आणि पानिपतकार विश्वास पाटील भूषवणार आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि मराठा मंदिर यांच्या संयुक्त विद्यमानं हे संमेलन मराठा मंदिर सभागृहात आयोजित करण्यात आलंय. विश्वास पाटील हे मराठी साहित्यातील अग्रगण्य नाव असून पानिपत, संभाजी, झाडाझडती, क्रांतीसूर्य, पांगिरा, महानायक आंबी आणि चंद्रमुखी या त्यांच्या ऐतिहासिक आणि सामाजिक कादंबऱ्यांनी मराठी साहित्याला नवी उंची दिली आहे. प्रशासकीय सेवेत दीर्घकाळ कार्यरत राहिलेल्या पाटील यांनी इतिहास आणि समाजजीवन यांचं दर्शन घडवणारं सशक्त लेखन केलंय. संमेलन तीन सत्रांमध्ये विभागलं असून प्रबोधनात्मक व्याख्यान आणि लोकसंस्कृतीचा जागर असं विशेष सत्र यात समाविष्ट असणार आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शरद गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे संमेलन पार पडणार असून साहित्य रसिकांसाठी विशेष आकर्षण ठरणार आहे, असं अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे कर्नाटक राज्याध्यक्ष सीमा कवी रवींद्र पाटील यांनी सांगितलं. या संमेलनाच्या आयोजनासाठी परिषदेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर चव्हाण, उपाध्यक्ष डी बी पाटील, जिल्हाध्यक्ष अरुणा गोजे पाटील, कार्याध्यक्ष महादेव चौगले, शिवसंत संजय मोरे, संजय गुरव, रणजित चौगले, मोहन अष्टेकर, एम के पाटील, सूरज कणबरकर, संजीवनी खडांगळे, नेत्रा मेणसे आणि गीता घाडी आदी मान्यवरांचं योगदान लाभलं. या संमेलनाच्या माध्यमातून साहित्य आणि लोकसंस्कृतीचा अनोखा संगम अनुभवण्याची संधी बेळगावच्या साहित्यप्रेमींसाठी उपलब्ध होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.